नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मोदी सरकारमध्ये एनडीएमधील मित्रपक्षांना मिळालेले मंत्रिपदे पाहता राज्यातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांना अत्यंत कमी स्थान मिळाले असल्याचा आरोप विरोधी पक्षाकडून होत आहेत. मात्र आता सत्ताधारी नेत्यांचाही यात समावेश झाला आहे. एकच खासदार असताना सीताराम मांझी यांच्या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहेत. शिवसेनेचे 7 खासदार निवडून आलेले असताना केवळ एक राज्यमंत्रिपद देण्यात आले आहेत. यावरून शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच शिवसेनेला एक कॅबिनेट मंत्रिपद मिळायला हवे होते, असेही बारणे यांनी म्हटले आहेत. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये चिराग पासवान यांचे 5 खासदार असताना त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहेत व एक खासदार असणाऱ्या मांझी यांनाही कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहेत. कुमारस्वामी यांना 2 खासदार असताना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहे, त्यामुळे आम्हालाही कॅबिनेट मंत्रिपद मिळायला हवे होते, असे मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी म्हटले आहेत. शिवसेनेला मंत्रिपद दिल्यामुळे दुजाभाव झाला असल्याचा आरोप श्रीरंग बारणे यांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रावर अन्याय केला का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.